नमस्कार सर्वांना. आज आपण बघणार आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये अशा लोकांचा पगार का नाही झाला. अजून बरेचसे प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचा पगार झालेला नाही, तर तो पगार का झालेला नाही? तर पगार न होण्याचं मुख्य कारण आहे जे प्रशिक्षण आहे, जे पंचायत समितीमध्ये ज्या प्रशिक्षणार्थींनी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झालेले आहे, जे ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत ट्रेनी म्हणून रुजू झालेले आहेत आणि जे बाकीच्या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये, सेतू विभागामध्ये, पंचायत समितीमध्ये, महसूल विभागामध्ये, अजून वैद्यकीय विभागामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी ह्या जागा भरलेल्या आहे. तर त्या लोकांचे अजून बरेच पेमेंट झालेले नाही. तर ते पेमेंट का झालेलं नाही? तर त्याचं मुख्य कारण आहे का जे पंचायत समिती आहे तिथून आपले जे फॉर्म तुम्ही जमा केलेला आहे, जो अहवाल आहे तो स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिसला जो आहे आपली, तर ते स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिसला जाऊन तो तिथून तुमची प्रोफाईल तयार होते आणि त्याच्यानंतर तुमच्या पेमेंटची प्रोसेस आहे ते पुढची होते. तर या लोकांनी काय केलेलं आहे, तर जेवढे पण तालुक्यातील तुमचे प्रशिक्षणार्थी आहे त्या योजनेतील, तर सगळ्या लोकांचे फॉर्म येण्यासाठी ते तिथंच त्यांच्याकडे थांबून आहे. त्यांच्याकडे जेवढे काही फॉर्म तुम्ही जमा केलेले आहेत, अजून बऱ्याच लोकांचे फॉर्म तिथं जमा झालेले नाही, त्याच्यामुळे ते पंचायत समितीलाच तुमचे फॉर्म पडून आहे. त्यामुळे ते फॉर्म पुढे जे स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिस आहे तिथं ते गेलेले नाही आहे, त्याच्यामुळं तुमचे ते पेमेंटची प्रोसेस झालेली नाही आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जे पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीला जा, तिथे भेट द्या, त्या अधिकाऱ्यांसोबत जे याचं काम बघतात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं, तर त्यांना भेटा, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा आणि आम्हाला काय करावं लागेल तर ते सांगतील तुम्हाला व्यवस्थितपणे अजून. तर तुम्ही पहिलं गोष्ट पंचायत समितीला भेट द्या, त्यानंतर तुमचा फॉर्म त्यांनी स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिसला पाठवलेले आहेत का त्याची चौकशी करा. स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिसला जर पाठवलेले असेल तर त्यांची प्रोसेस कुठपर्यंत झालेली आहे, आमचे प्रोफाईल अपडेट केलेले आहेत का त्यांनी, आणि आमचा पेमेंट कधी होईल याची तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा करा आणि तुमची स्थिती जाणून घ्या की ते फॉर्म वगैरे तुम्ही पाठवले आहेत का. बऱ्याच ठिकाणी काही लोकांची फॉर्म आहेत जमा झालेले आहेत तर त्यांनी स्किल अँड डेव्हलपमेंट ऑफिसला पाठवलेलं आहे, पण सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे त्यांनी पण ते प्रोसेस वगैरे पुढं केलेलं नाही. तर ते प्रोसेस लवकरात होईल, पण जे अधिवेशन इकडे चालू आहे नागपूरला सध्या, तर बरेच प्रशिक्षणार्थी ज्या त्यांच्या तालुक्यातील जे आमदार आहेत तर त्यांना ते निवेदन देत आहे आणि आपण सगळे बघत आहात रोज वेगवेगळे आमदार आहेत, तर ते अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे सगळे.
तिथं निवेदन देत आहेत आणि ते विषय मांडत आहे. ज्यांनी पण आमदारांना निवेदन दिलेलं आहे ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी, ते आमदार लोक हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांचा विषय मांडत आहे. तर ज्या जिल्ह्यातील ज्या तालुक्यातील आमदार राहिलेले आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये विषय मांडण्याचे, तर जे प्रशिक्षणार्थी आहे तुम्ही त्यांना भेटून निवेदन द्या आणि त्यांना सांगा की हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा विषय मांडा, जेणेकरून सगळ्याकडून विषय केल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कालच म्हटलेले आहे की आम्ही जे महायुतीचं सरकार आहे तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे मत देऊन निवडून आणलेलं आहे, तर आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तुम्ही जेव्हा आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, आम्ही ज्या पण योजना सुरू केलेल्या आहे त्यांच्यामधली कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही, अशी मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पुढे चांगल्या पद्धतीने कशा प्रकारे राबवल्या जाईल, तिचा कालावधी कशा प्रकारे वाढून भेटेल आणि त्यांचं मानधन अजून कशा प्रकारे वाढेल, यावर तुम्ही त्या आवेदनामध्ये आमदारासोबत चर्चा करा आणि आमदारांना सांगा, जेणेकरून आमदार जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा विषय मांडेल. तर तुम्हाला मुख्यतः या दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या करायच्या आहे. एक तर जे लोक राहिलेले आहेत तालुक्यातील जिल्ह्यातील, ज्यांनी आमदारांना आवेदन दिलेलं नाही आणि त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांना मुद्दा मांडायला सांगितलेलं नाही, त्यांनी लवकरात लवकर हिवाळी अधिवेशनामध्ये आमदारांना निवेदन देऊन त्यांना मेसेज पाठवून त्यांना आवेदन देऊन त्यांना कॉल करून सांगा, त्यांना भेटून सांगा की हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा विषय मांडा. आणि दुसरा तर पेमेंटबाबत तुमची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर पंचायत समितीला भेट द्या आणि जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचं जे काम बघतात त्यांना भेटून तुमच्या पेमेंटची प्रोसेस जाणून घ्या, त्यांनी तुमचे डॉक्युमेंट पुढं पाठवलेले आहेत का. आता तिसरी गोष्ट म्हणजे ज्या लोकांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जुडलेलं आहे तर त्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबर यांचा पण अहवाल तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 3 तारखेला पंचायत समितीला अहवाल जमा करायचा आहे. जे शाळेतील शिक्षक आहे त्यांनी जे तुमचे केंद्रप्रमुख आहे त्यांच्याकडे अहवाल जमा करायचा आहे. जे ज्या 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 डिपार्टमेंटमध्ये लागलेले आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये लवकरात लवकर दर महिन्याच्या 3 तारखेला तुमचा अहवाल जो आहे त्याच्यावर तुमच्या विभागाचे ज्याच्या खाली तुम्ही अंडर काम करतात त्याचा सही आणि शिक्का घेऊन तिथे तो जमा करायचा आहे, जेणेकरून त्यांना तो पण वर पाठवता येईल. तुम्ही जेवढे तुमचे महिने झालेले आहे तेवढे तुम्हाला अहवाल तिथे पाठवायचा आहे. म्हणजे त्यांना पाठवल्यानंतर तुमचे वन टाईम त्या 2-3 महिन्याचे जे पेमेंट रखडलेलं आहे ते 2-3 महिन्याचं पेमेंट तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. यासाठी तुम्हाला तुमचा अहवाल लवकरात लवकर पंचायत समितीला जे केंद्रप्रमुख आहे ते वैद्यकीय अधिकारी जिथं तुम्ही काम करता त्यांना ते लवकरात लवकर द्यायचं आहे. तुम्ही दिल्यानंतर तुमचा पेमेंट लवकरात लवकर ती पेमेंटची प्रोसेस होऊन जाईल. तर या तीन गोष्टी तुम्ही तातडीने करा, म्हणजे तुमची पेमेंट लवकर होईल. धन्यवाद मित्रांनो.